शैले शैलेन माणिक्यम. बंद करा. शैले शैलेन माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे. शैले शैलेन माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे. साधवो नहि सर्वत्र चंदनम न वने वने. साधवो नहि सर्वत्र चंदनम न वने वने. भरपूर पर्वतराशी आहेत, परंतु ज्यामध्ये खनिज सापडावीत अशा पर्वतराशी दुर्मिळ आहेत. भरपूर हत्तींची संख्या आहे, परंतु ज्यांच्या मस्तिष्कामध्ये मुक्तमणी सापडला जातो असे हत्ती दुर्मिळ आहेत. माणसांची संख्या भरपूर आहे, परंतु ज्यांच्याकडं सज्जनत्व आहे अशा माणसांची संख्या दुर्मिळ आहे. चंदनम न वने वने, वनांची संख्या भरपूर आहे, परंतु ज्या वनामध्ये खऱ्या अर्थानं चंदन दरवळतो असे चंदन दुर्मिळ आहेत. असे नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्वानं दुर्मिळ असणाऱ्या महान व्यक्तींचा या ठिकाणी मानदूत गौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. Your caliber is not tested by your success in life. Your caliber is tested how you handle failure in life. तुमच्या आयुष्यातील यशाने तुमचं मूल्यमापन कधीच होत नाही, परंतु अपयश येऊन सुद्धा तुम्ही यश कसं प्राप्त करता, फिनिक्स पक्षासारखी भरारी कशी घेता, यावरून तुमचं खऱ्या अर्थानं कॅलिबर ठरत असतं. आणि अशाच अकरा व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी सन्मान होतोय. उपस्थित सर्वांना विनंती आहे की टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या अकरा व्यक्तिमत्वांचं या ठिकाणी अभिनंदन करूया. अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्यकर्तृत्व या अकरा व्यक्तिमत्वांनी केलेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम, असं म्हणतात की चांगल्यातला चांगुलपणा जाणायला सुद्धा चांगल्यातला चांगुलपणा जाणायला सुद्धा अंगी चांगुलपणा असावा लागतो. तो अंगी असणारा चांगुलपणा मोहन मस्के सर आणि मानदूत एक्सप्रेस परिवाराने दाखवला, त्याबद्दल त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण या ठिकाणी दिल्या पाहिजेत. सर्वप्रथम.